जय शिवराय. मी SandipNaikBaBa 24/7 384 जनतेचा आमदार, त्याचबरोबर निर्भय महाराष्ट्र पार्टी राज्य संघटक मंत्री. आता आम्ही आहोत ब्रिजवरती, मांडा टिटवाळा पूर्व पश्चिम ब्रिज आहे हा. आणि माझ्या पाठीमागे बघत असाल टाकी आहे की नाही, या टाकीच्या संदर्भामध्ये आम्ही खाली गेलो होतो ऑडिट करण्यासाठी का कसं कसं काय काय आणि कर्मचारी वगैरे. तर कर्मचारी अजून आले नाही आहेत. आता 9 वाजलेत. त्यांनी सांगितलं की 10 नंतर सेट कर्मचारी लोक आते करके कामगार लोक वगैरे. तर माझ्याबरोबर आता आहेत आपले ठाणे जिल्हा सल्लागार येते मोहम्मद मोहिद्दीन शेख आहेत बाई, टिटवाळा शहर अध्यक्ष राजेंद्र जाधव आहेत, टिटवाळा शहर सचिव आनंद कोल्हेजी आहेत आणि त्याचबरोबर टिटवाळा सहसचिव चरणदास गरुडजी.
चरणदास गरुड.
आपण पाहिलं असेल, मी जी कामं आणलेली आहेत त्या कामाचं पूर्ण करण्यासाठी किती वेळ लागतो त्याची पूर्ण डिटेल्स काढत असतो आणि काम पूर्ण होत असताना मी वारंवार त्या ठिकाणी लाईव्ह करतो असतो आणि ऑडिट केल्याप्रमाणे ते काम कसं चाललं आहे, त्या कामाची प्रत काय आहे, ते काम का थांबवलं गेलं आहे, ते काम किती दिवस चालू आहे आणि त्या कामाला काय काय सामग्री पाहिजेत की नाही पाहिजेत, ती वापरली गेली की नाही, हे मी प्रत्येकजण पाहत असतो, प्रत्येक वेळेस पाहत असतो. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे का आमचा जो वाक्य आहे ते जनताच मालक आहे. बघा, जनताच मालक आहे, है ना. मग जर जनता मालक आहे, मग तो पैसा आपला आहे, मग तो पैसा आपला आहे तो बरोबर चालला आहे की नाही, वापरला जातो की नाही हे पाहण्यासाठी. <clears throat> म्हणजे उदाहरणार्थ जर मी एखादा बंगला बांधतोय किंवा तुम्ही एखादा बंगला बांधताय, घर बांधताय, स्वतःहून बांधताय ते, तर त्या ठिकाणी तुम्ही मिस्त्री वगैरे आणता वगैरे, मटेरियल वगैरे देता, तर आपण आवर्जून त्या ठिकाणी सकाळ दुपार संध्याकाळ उभं राहतो असं. आणि उभं राहत असल्यानंतर ते बघत असल्यानंतर मग तिथं मिस्त्री लोक सांगत असतात का पाणी मारा आणि जास्त पाणी मारल्यानंतर चांगलं काम चांगलं फिट राहील वगैरे, तर आपण ते करत असतो. कारण का आपल्याला ते घर, बंगला, काय ती वास्तू असेल ती जवळजवळ जास्तीत जास्त वर्ष टिकेल ह्या अनुषंगाने आपण ते प्रामाणिकपणे काम करत असतो. तर तोच फॉर्म्युला वापरून आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टी आणि मी स्वतः हा फॉर्म्युला वापरत आहे. जो फॉर्म्युला मी रेल्वे रिजन्सीचा ब्रिज चालला आहे तो अजून ओपनिंग करून दिला नाही आहे, तो तिकडं कंटिन्यू वापरतो, तिथं आम्ही स्ट्रक्चरल ऑडिट पण करून दिलं आहे. आता माझ्याबरोबर आहेत अध्यक्ष जे खाली आपल्याला जरा वर मांग करायला लागली म्हणून आपण ब्रिजवरती आलो, ब्रिजवरती येऊन आपण लाईव्ह केलं आहे.
हां हां हां
काय वाटतं, मन जरा समाधान आहे की नाही?
वंदे मातरम. मी राजेंद्र जाधव, टिटवाळा शहर अध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. आज या ठिकाणी लाईव्ह घ्यायचं कारण असं आहे की 15 ऑगस्ट रोजी आम्ही या टाकीचं लाईव्ह केला होता.
कारण याचं जे काम आहे ते खूप स्लो चालू होतं, एवढं हळूवारपणे चालू होतं. तर 15 ऑगस्टला आम्ही लाईव्ह केला आणि हे काम टाकीचं काम लवकरात लवकर पूर्ण करून आणि मांडा पश्चिमेला सुरळीत पाणी पुरवठा व्हावा. नाही जर या टाकीचं काम वेळेत पूर्ण नाही झालं तर आम्ही टाकीवरती चढून आणि धर्मेंद्र स्टाईल शोलेसारखं आंदोलन करणार, हा इशारा आम्ही 15 ऑगस्टला दिला होता. तर त्याच्यानंतर हे जे काम आहे तर ते अतिशय गतीने वेगाने सुरू झालं. आता ते अजून स्लॅब पडून आणि पूर्णत्वाच्या मार्गावर आहे, तर त्याच्याबद्दल आम्ही समाधानी आहोत. बाकी टाकीच्या बाबतीत अधिक काही बोलायचं तर आमचे आनंद कोले साहेब आहेत सचिव आणि मोहिद्दीन शेख साहेब आहेत, ते बोलतील. धन्यवाद.
काम बंद पण पडलं, त्याचं काही टेक्निकली प्रॉब्लेम होते ते पण आपण सांगितलेले. ते काम बंद यासाठी केलं होतं, मी केलं होतं स्वतःहून. ते पाठीमागचं हे आहे ना क्रेन, हे क्रेन जवळजवळ 6 महिने कॉन्ट्रॅक्टदाराने आणलं नव्हतं आणि तो काम चालू पणा करत होता, त्यामुळे ते काम बंद करायला लागलं होतं. ते काम 6 महिने बंद होतं. तर क्रेन आणल्यानंतर काम स्टार्ट झालं. कारण का as per policy, as per rule आणि ॲज पर टेंडरची प्रक्रिया असेल ते असं सांगितलं होतं का इथं जे मटेरियल पडेल कॉन्क्रीट करतं ते क्रेननी पडेल म्हणून. आता आमच्याबरोबर आहेत शेखभाई. शेखभाई, काय वाटतं, मन वाटतं की नाही असं?
मन वाटतं जरा काम चालू आहे, पण आता निर्भय महाराष्ट्र पार्टीतर्फे सिव्हिल इंजिनियर आणून या कामाचं एक 15 दिवसामध्ये ऑडिट करण्यात येईल, की आता स्ट्रक्चर ऑडिट करण्यात येईल.
स्ट्रक्चरल ऑडिट.
तर काम कुठपर्यंत कसा काय झाला याचा शहानिशा निर्भय महाराष्ट्र पार्टी करेल अवश्य.
योग्य मुद्दा त्यांनी शेख सरांनी घेतलेला आहे का याचं ऑडिट व्हायला पाहिजे. ऑडिट या संदर्भामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये मटेरियल कसं वापरलेलं आहे, काय काय चीज वापरलेली आहे का हे, आणि ऑडिट जरी झालं आणि त्याच्यामध्ये जर निगेटिव्ह सांगितलं का बा याच्यामध्ये खराब झालेलं आहे तर नाईक बाबा निर्भय महाराष्ट्र पार्टी ही टाकी पण तोडायला मागं पुढं करणार नाही. आम्हाला दुसरी टाकी पाहिजे, त्याच पैशामध्ये होणार आणि एक्स्ट्रा पैसे द्यायची गरज नाही. हे कॉन्ट्रॅक्टरचं काम असतं. सचिवजी, काय मन वाटतं, थोडं बरं वाटतं की नाही? तुम्ही पश्चिमेला राहता, पाणी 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 पाणी, नाईक बाबा पाणी नाही, नाईक बाबा पाणी नाही.
आता टाकी होईल तेव्हा होईल, पण आज लोकांना पाणी प्यायला नाही आणि जो पाणी सोडणार आहे तो कोणाच्या दबावाखाली पाणी सोडत नाही ते त्याने स्वतः विचार करावा आणि जनतेला त्याने पाणी पाजावं, नाहीतर थोड्याच दिवसामध्ये राजीनामा द्यावा लागेल त्याला. काय का त्याने आत्ता समजून घ्यावं थोडंसं आणि लोकांना पाण्यापासून वंचित ठेवू नये. आणि दुसरी गोष्ट अशी का टाकीचा स्लॅब हा कुलकर्णी साहेबांनी आम्हाला सांगितला होता का 28 फेब्रुवारीच्या आतमध्ये पडेल, तो काय अद्यापपर्यंत पडलेला नाही. तर आता काही कारणास्तवमध्ये कामं पण बंद बंद होत गेली, तर आम्हाला वाटतं की 15 दिवसात ते स्लॅब टाकतील, पण अशी अपेक्षा आपण त्यांच्याकडून करू शकतो. शेवटी कसं आहे, KDMCचं काम हे भोंगळ कारभार येतो, तर त्यांनी त्याच्यात सुधारणा करावी अशी मी विनंती करतो.
आणि स्थानिकांनी पण सहकार्य करणं गरजेचं आहे.
आता स्थानिकांचं काय, स्थानिकांनी जर सहकार्य केलं असतं तर जेवढं टिटवाळा मंदिरपर्यंत डेव्हलप गेलं आहे 5 किलोमीटर, तर हे 1.5 किलोमीटर डेव्हलप होत नाही म्हणजे आपण समजून घ्यायचं आणि जनता समजदार आहे.
है ना?
मग.
चरणदासजी गरुड, बोला, काय वाटतंय?
आमची निर्भय महाराष्ट्र पार्टी जे जे काम घेतो हातात, जब तक पुरं करणार नाही तोपर्यंत सोडणार नाही.
सोडणार नाही. मतलब काशीराम मांझी जे एक दिवसाचे मुख्यमंत्री होते बिहारचे, नितीश कुमार यांनी एक दिवसाचे मुख्यमंत्री त्यांना बोलवलं होतं. काशीराम मांझी हे माझे प्रेरणास्रोत आहे. तर त्यांचं असेल, तोडेंगे नाही तब तक छोडेंगे नाही, असं आहे. मग आम्ही तोडत नाही. जय महाराष्ट्र.
निर्भय महाराष्ट्र.
निर्भय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
निर्भय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
निर्भय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. टाकीचं काम होणार आहे आणि ज्यांना काही टाकीच्या पाण्याच्या संदर्भामध्ये, टाकीच्या कामासंदर्भामध्ये काही तक्रारी असतील, त्यांनी कमेंट करून टाका किंवा आमच्या प्रतिनिधींचे नंबर पण त्याच्यामध्ये आहेत सगळ्यांकडे टिटवाल्यामध्ये, तर त्यांना कॉल करा आणि आवर्जून सांगा का नाही बाबा, याच्यामध्ये काहीतरी चेंज करायला पाहिजे, काय नाही वगैरे. आणि ही टाकी झाल्यानंतर याचं कलरिंगचं काम आहे ना, ते पण आपल्याला सांगितले गेले, त्या पद्धतीने मी करून घेणार आहेत परफेक्ट एकदम. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय शिवराय.